जय भीम नमो बुद्धाय मित्रांनो, कसे आहात? आम्ही कुठे चाललो आपण?
आम्ही आता आलत आहे कसाऱ्यामध्ये. आम्ही आता इथून पुढे इगतपुरीला जाणार होतो.
हा,
आमच्या सोबत आहेत
हे दाजी आहेत.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
<laughs> बरं.
आणि भाऊचं पण चॅनल आहे. भाऊच्या चॅनलचं नाव काय?
हा, नाव सांगा तुमच्या चॅनलचं नाव.
मुसबा बुद्ध सम्राट अशोक आणि बाबासाहेब या नावाने चॅनल चालू केलेला आहे.
हा
पूर्ण धम्माचे कार्यक्रम आहेत त्याच्यावरती, ग्रंथ वाचण्याचे एपिसोड टाकलेले आहेत आणि पौर्णिमेचे एपिसोड आहेत.
हा, ओके.
त्यांचं असं खूप मोठं असं बुद्धांचं ज्ञान आपल्याला त्याच्या याच्यामध्ये भेटणार आहे, चॅनलद्वारे भेटणार आहे.
हा,
आपण त्या चॅनलला सर्च करून त्या चॅनलला भेट द्या. चला बघू आपण आता परत कसाऱ्यामध्ये इगतपुरीला कसं जायचं आहे.
परत. हा, तर आम्ही आता कसाऱ्यामध्ये उतरणार आहोत. तिथून पुढे आम्हाला इगतपुरीला जायचं आहे, because तिथे लग्नाचं काहीतरी, लग्नाचं नाही म्हणजे मुलगी एक स्थळ त्यांच्या घरी जायचं आम्हाला, आहे ना.
एक स्थळ आहे, एक स्थळ आहे.
तर आम्ही उतरलो आता कसाऱ्यामध्ये उतरलो. रमा आहे.
चला उतरलो आता आम्ही कसाऱ्यामध्ये.
हा हा
कसाऱ्यामधून बघतो आता, आम्हाला तर पुढचा प्रवास माहिती नाहीये.
हा,
आता जातो आणि बघतो तर कुठेतरी आम्हाला काळी पिवळी भेटते इकडे, असं सर्व म्हणतात, तर जाऊन बघतो.
है ना.
चला
ओके, तर बघा एक कसारा आहे, कसारा.
पाण्याची बॉटल होती ना आपल्या बाळा,
ए पाणी, अरे अरे अरे, चला घेऊया आपण, चला आपण
संपले होते ना?
घेऊया पाणी, चला चला.
चला चला. नाही घेऊ नका, कशाला.
हा नको, बस झालं.
चला, हे कसारा स्टेशन आहे आता.
<laughs> नाही, कसारा स्टेशनला आम्ही खूप वेळा आलो आहे ना बाबा.
भरपूर वेळा आलो, कारण की इथं कसं आता इकडे खाली गेल्याच्या नंतर ना सगळं काय म्हणतात,
हा हा हा, दाजी इकडे कुठं? तर दाजी चौकशी करायला गेले तर ॲक्च्युली आम्हाला इथला एरिया माहीत नाही आहे, है ना. बघूया, चौकशी करतायत कारण की आम्हाला पुढे जायचं आहे, इथला काही माहिती नाही आम्हाला अजून, है ना. मग काय झालं?
काय झालं?
सर इगतपुरीला जाणारे आता गाडी आहे किती वेळ लागेल? चालायचं का मग? गाडी आहे जनरल असते ना,
तर परत आम्हाला एक ट्रेन लागते आता इथून. बघूया, थोडा वेळ आम्हाला इथे वेट करावं लागणार आहे आम्हाला, है ना. ट्रेनच आहे का आपल्याला?
लवकर जाऊ, काय 10 मिनिटात तिथं पोहोचतो आपण.
<laughs> बरं आहे. हां, बरं, आमच्या दाजीचं पण चॅनल खूप चांगलं आहे आणि स्पेशली म्हणजे ते प्रवचन वगैरे करतात, बुद्धाबद्दल माहिती सांगतात, बरं आहे की नाही. ग्रंथ धम्म आणि त्यांचा बुद्ध यांचा ग्रंथ वगैरे वाचन करतात, ठीक आहे, बरं आहे की नाही. त्यांचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आहे ना, बरं आहे की नाही. आणि स्पेशली बुद्धांचं ज्ञान भेटतं हे खूप मोठी गोष्ट आहे.
तर मित्रांनो, इथला व्ह्यू कसा मस्त आहे बघा. एक कसारा आहे, कसारा घाट है ना.
काय समाजकार्य.
मित्रांनो, हा कसारा घाट आहे. या कसारा घाटचं रेल्वे स्टेशन आहे है ना. लेकिन गाव टाईप आहे पूर्ण. इकडं बघू शकता, इकडं डोंगर वगैरे आहे सगळं. सगळ्या डोंगर दऱ्या वगैरे आहेत. हे आहे रेल्वे स्टेशन आहे बघा इथलं. ही रमा वगैरे आहे, दाजी आहे. चला चला, आता आम्हाला ट्रेन आहे. चला चला, ट्रेन वगैरे लागणार आहे आम्हाला आता. रमा चालली आहे, दाजी चालले आहेत. असं आहे का? चालेल, बरं झालं. चला चला लवकर. हो हो हो, मला वाटतं दाजी ही जाईल आहे ना, ही जाईल ती येईल.
नाही नाही, एक नंबर तिकडे आहे.
मग
हे 4 नंबर प्लॅटफॉर्म आहे.
असं आहे, मग तिकडे जावं लागेल आपल्याला, तिकडे जावं लागेल. किती वाजता? 10 मिनिटात आहे ना. चला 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 लवकर, ट्रेन गेली नाही पाहिजे. हे कसारा घाट आहे. कसारा घाटचं स्टेशन बघा कसं आहे, बरं आहे की नाही. चौकून व्ह्यू किती सुंदर आहे बघा. ओके, दाजी चालले आहेत, आर्या चालला आहे, सगळे चालले आहेत. सगळं डोंगराळ भाग आहे पूर्ण यार. वाव, खतरनाक आहे बघा. हे कसाराचं स्टेशन आहे पण सगळा डोंगराळ भाग आहे. हो, खरंच मस्त सगळं. घरं वगैरे बघा, कौलाचे घर म्हणजे गावासारखे घर आहेत पूर्ण. बघ दाजी आहेत. आम्हाला जायचं 1 नंबरला.
समोर एक गाडी उभा राहिलेली आहे, पण ती मनमाड आहे आणि फिक्स तिकडे मनमाड उभा आहे, तिथं फिक्स सीट असतात.
असे हा
तर काय सांगता, उगाच टीसीला पकडलं तर 500 रुपये दंड एकाच्या बरोबर.
<laughs>
त्याच्यापेक्षा आपलं कोणत्या कोणचे म्हणलं होतं, धुळे गाडीनं गेलेलं बरं.
धुळे धुळे.
म्हणून आता आम्ही धुळे गाडीची वेट करतो, तर बघू आता धुळे गाडी कधी येते.
अरे बाबा,
त्या यांनी तर सांगितलं होतं 10 मिनिटात येणार आहे.
चालली ती गाडी यार.
बघू आता ही धडली गाडी आल्याच्या नंतर धुळे गाडी येऊ शकते.
10 मिनिटांनी दुसरी येणार आहे ना. चालली आहे गाडी. आणि हे स्टेशन मस्त आहे की ना, हे असं प्राकृतिक आहे ना सौंदर्य, त्याच्यामध्ये स्टेशन बसलेलं आहे ना. खूप चांगलं स्टेशन आहे. बघूया.
सवारी एम माल डब्बा कर्मचारी कसा.
हा, आता दुसरी गाडी येणार आहे है ना. हो, आज सुट्टी होती आज, पण आज फिरतीवरच येते आम्ही रमा. चालली आहे गाडी, ही गावची एक्सप्रेस गाडी आहे. तो आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो आहे. बरं एक नाही, रमा आहे, दाजी आहे, आर्या आहे. बरं एक नाही, आता 5-10 मिनिटात आमचं फर्स्ट स्टेशन आमचंच आहे. आणि पण नशिबाने आम्हाला ट्रेन पण भेटली आहे. बघूया पुढचं काम म्हणजे मुलगी आहे, नवरदेव आहे, हे सगळं एकमेकाला बघणार आहेत. नंतर पुढचं लग्नाचा प्रोसिजर आहे काय.
बापरे बापरे, खोल आहे, डेंजर आहे, पाणी पण येते त्याच्यातून.
हां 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 हां.
मित्रांनो, हे आहे इगतपुरी रेल्वे स्टेशन. ओके, आम्ही आता इथं उतरणार आहोत. तिथे रमा उभी आहे, दाजी आहेत. खरंच किती सुंदर आहे यार हे पण, है ना? वाव, मस्त आहे. बघा, रमा दाजी उतरले आहेत आता. या, आरामसे या. ओके, इगतपुरी रेल्वे स्टेशन उतरलो ते आता.
फोन करा त्यांना.
हो.
त्यांना फोन केला.
चला, आता उतरलो आम्ही आहे तर इगतपुरीमध्ये. आता इथून बघूया घर कुठे आहे, शोधणं लागणार आहे आम्हाला पण. चला, बाय बाय, भेटू आता परत त्यांच्या घरी. बाय. इगतपुरी बुद्धविहार आहे असं वाटतंय. वा,
मस्त बांधलं ना.
भारी आहे, भारी आहे.
तर उतरलो आम्ही त्या गावामध्ये यार, पण अजून खूप पाहुण्याच्या घरी काय गेलो नाहीत.
पहिल्यांदा आलो इगतपुरी ना?
है ना?
पहिल्यांदा आलो इगतपुरी.
हा यार, कुठे?
डॅम्प आहे इथं बाजूला. इथं म्हणजे इगतपुरीमध्ये सर्व डॅम्प पण डॅम्प आहे सर्व इकडं. हो.
पाण्याची कमी नाही म्हणजे?
नाही, पाण्याची कमी नाही.
बरोबर, डॅम असतो.
हो.
आणि शेणाच्या गौऱ्यात का काय?
हा, शनाच्या गौऱ्या.
विकतात का ते?
नाही नाही, घरीच आपल्याला.
करायचे असतात.
आता मग आता मशीन निघणार तर मग ते.
हा.
खत बी होऊ शकतं याच्यात.
खत आहे तिकडं, खत आहे 4-5 ट्रॅक्टर, पण अजून जागा ओढली आहे ना, नेऊन टाकायचे तेवढं.
हा हा.
मस्त एकदम गावच्या सारखं मोकळं मोकळं.
हो, मोकळं मोकळं एकदम.
पण छान आहे, तुम्ही ते डेव्हलप केलं तर छान आहे.
नाही, सर्व मिक्स आहे इथं. हा, आणि हे पुढं गाव आहे, गिरणारे म्हणून गाव आहे. आपले वेगळे लोक राहते. नारळाचं झाड आहे ना तिथं आपला राजवाडा आहे आणि इथं आगरी समाज आहे. हा, आणि या परिसरामध्ये सर्व मिक्स आहे, इकडनं तिकडनं आलेले सर्व.
प्रॉपर तुम्ही इगतपुरीचे?
नाही, देवळा, घोटी देवळा.
घोटी देवळा.
हा, वडिलांचं इथं रेल्वेमध्ये वडील होते ना, इथं लाईनीच्या त्या बाजूला ऑफिस होतं. वडिलांची गैरसोय होती.
बस का?
वडिलांना कसं खेडेगावचं.